दरम्यान याचे अपडेट्स आपण घेणार आहोत, पण नाशिकमध्ये एक मोठी बातमी. नाशिक बंद दरम्यान जुन्या नाशकात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. पोलीस आता घटनास्थळी दाखल झालेत. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. सकल हिंदू समाजाच्या नाशिक बंद दरम्यान जुन्या नाशिकात वाद झाल्यानं तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाच्या मोर्चावेळी तणाव निर्माण झालाय. आपण दृश्य बघतोय. या दृश्यांमध्ये आपल्याला दिसून येत आहे अनेकांच्या हातात लाठ्या सुद्धा आहेत आणि आता पोलीस तिथे पोहोचलेले आहेत. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाचा मोर्चा सुरू होता आणि या मोर्चा दरम्यान काही काळ तणाव निर्माण झालेले आहे. मात्र पोलीस घटनास्थळी दाखल झालेले असून सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. ही नाशकातली आपण काही वेळापूर्वीची दृश्य बघू शकतोय. सकल हिंदू समाजाचा नाशिकमध्ये मोर्चा आणि विशेषतः ही जी दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय ती जुन्या नाशकातली ही दृश्य. नाशिक बंद दरम्यान जुन्या नाशकात वाद निर्माण झाला आणि वाद निर्माण झाल्यानं काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झालेली होती आणि ही घटना लक्षात येताच तातडीनं तिथे पोलीस दाखल झाले आणि तिथली परिस्थिती पोलिसांनी नियंत्रणात आणली. नाशिकमधली आपण दृश्य बघतोय. पोलीस आता घटनास्थळी दाखल झालेले आहेत. सकल हिंदू समाजाच्या मोर्चावेळी तणाव निर्माण झालेला आहे. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले आहेत. प्रांजल, नेमकं काय घडलं?
सौरभ, आपण जर बघितलं तर आज नाशिक बंदची हाक ही देण्यात आलेली होती. बांगलादेशमध्ये जो हिंदूंवरती अन्याय हा झालेला आहे त्याच्या निषेधार्थ हे मोर्चा जो आहे तो काढण्यात येत होता. आपण जर बघितलं तर सकाळपासूनच वातावरण हे शांत होतं. ठिकठिकाणी दुकानं बंद करण्याचं देखील आवाहन हे केलं जात होतं. मात्र आपण जर बघितलं तर काही वेळापूर्वीच जुन्या नाशिक परिसरामध्ये तणावाची परिस्थिती ही झालेली आहे. दोन गट हे आमने सामने आलेले आहेत. इथे सौम्य लाठीचार्ज देखील करण्यात आलेला होता. पोलिसांनी खरं तर वेळीच घटनास्थळी धाव घेतली. मध्ये त्यांनी खरं तर परिस्थिती जी आहे ती त्यांना परिस्थिती आटोक्यात आणलेली आहे. आता आपण जर बघितलं तर सध्या या दूध बाजार असेल किंवा मेन रोड परिसर असेल इथे तणावपूर्ण शांतता बघायला मिळते. चोख पोलीस बंदोबस्त हा इथे तैनात करण्यात आलेला आहे.
प्रांजल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद. तर नाशिकमध्ये आपण बघतोय हिंदुत्ववादी काही संघटनांनी मोर्चा काढलेला आहे आणि त्याच मोर्चावेळी हा तणाव निर्माण झालेला आहे. आता सध्या पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. ही काही वेळापूर्वीची आपण दृश्य बघतोय. जुन्या नाशकातली ही दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी सुद्धा झाली आणि या दरम्यान या मोर्चावेळी तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलीस तातडीनं तिकडे घटनास्थळी दाखल झाले आणि ही सगळी परिस्थिती पोलिसांनी नियंत्रणात आणली.
नाशिक बंद दरम्यान जुन्या नाशकात तणाव झालेला आहे. काही हिंदुत्ववादी संघटनांनी मोर्चा काढला आणि या मोर्चावेळी हा तणाव निर्माण झाला. या हिंदुत्ववादी संघटनांच्या मोर्चाला गालबोट लागलेला आहे. विशेषतः बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आला होता असं कळतंय आणि आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय पोलिसांची मोठी फौज तिथे पोहोचलेली आहे आणि सगळी परिस्थिती आता नियंत्रणात पोलीस आणतायत. आपण बघतोय की बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात अनेक ठिकाणी त्या प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. अनेक ठिकाणी आपण बघतोय त्याविरोधात आवाज उठू लागलेला आहे आणि नाशिकमध्ये सुद्धा आपण दृश्य बघू शकतोय. नाशिकमधली ही ताजी दृश्य आहेत आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर आपण बघतोय. पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रांजल, आत्ताची नेमकी काय स्थिती आहे तिथे?
सौरभ, आपण जर बघितलं तर काही वेळापूर्वी तिथे तणावाची परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली होती. दोन गट हे आमने सामने हे आले होते. जुना नाशिक हा जो परिसर आहे तो खरं तर संवेदनशील असा मानला जातो. आज हिंदू संघटनांकडून नाशिक बंदची हाक ही खरं तर देण्यात आलेली होती. बांगलादेशमध्ये जो हिंदूंवरती अन्याय झाला त्याचा निषेध हा नोंदवला जात होता. याचवेळी आपण बघितलं तर दुकान बंद करण्याचं आवाहन करण्यात आलेलं होतं. नाशिक शहरातून मोर्चा देखील काढला जात होता. याचवेळी दोन्ही गट जे आहेत ते आमने सामने आले आणि परिस्थिती जी आहे ती चिघळली होती. मात्र आपण जर बघितलं तर पोलिसांनी वेळीच करता इथे हस्तक्षेप केला आणि परिस्थिती जी आहे ती आटोक्यात आणलेली आहे. सध्या आपण समोर जर बघितलं तर अगदी पोलीस आयुक्तांपासून तर वरिष्ठ अधिकारी असतील किंवा इतर पोलीस कर्मचारी असतील हे दाखल झालेले आहेत आणि त्यांनी परिस्थितीवरती त्यांनी नियंत्रण हे मिळवलेलं आहे. सध्या सर्वीकडे तणावपूर्ण शांतता जी आहे ती बघायला मिळते आणि पोलिसांकडून देखील आवाहन केलं जाते, कुठलाही आपण वरती विश्वास ठेवू नका, शांतता राखा असं आवाहन खरं तर पोलीस करतायत.
प्रांजल, आपल्याकडे जी दृश्य येतात त्यावरनं आपल्याला दिसतंय की एक मोठ्या पद्धतीनं समूह जमलेला, जमाव जमलेला आहे, तर दोन गट तिकडे आमने सामने येण्याची भीती एका कारण दृश्यांमध्ये तसं दिसतंय.
खरं सौरभ, म्हणजे अगदी जेव्हा नाशिक बंदची हाक ही देण्यात आली होती तेव्हाच कुठेतरी पोलीस जे आहेत ते सतर्क झाल्याचं बघायला मिळत होतं. जुना नाशिक असेल किंवा वडाळगाव परिसर असेल, जे हे संवेदनशील भाग आहेत, अशी जर काही परिस्थिती ओढवली तर इथे नेहमी तणाव जो आहे तो बघायला मिळत असतो आणि तशीच परिस्थिती ही काहीशी आज बघायला मिळाली. दोन्ही गट आमने सामने आलेत आणि खरं तर सुदैवाने इथे कुठली मोठी खरं तर दुर्घटना झाली नाही का असंच म्हणावं लागणार आहे. पोलिसांनी सर्व परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात आणली आहे. सध्या तणावपूर्ण शांतता जी ती बघायला मिळते. अनेक ठिकाणी आता दुकानं जे आहेत ते स्वतः नागरिकांनी देखील बंद हे करून घेतलेले आहेत. भद्रकाली, जुना नाशिक मेन रोड परिसर जो आहे तिथे सध्या शांतता बघायला मिळते. चोख पोलीस बंदोबस्त देखील इथे ठेवण्यात आलेला आहे.
प्रांजल, मी प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतो की दोन दृश्य आपण बघतोय, काही वेळापूर्वीचा एक जमाव देखील आपण बघतोय. मला सांगा, आता हा सगळा जमाव पांगवण्यात आलेला आहे का? कारण एका दृश्यांमध्ये आता नाशिकमध्ये कडकडीत बंद बघायला मिळतोय, काही लोकांनी दुकानं सुद्धा बंद केलेली आहेत.
खरंय सौरभ, आपण जर बघितलं तर तणाव जो आहे तो बघायला मिळत होता. मात्र सध्या म्हणजे हा जो सगळा भाग आहे तो खरं तर जुना नाशिकचा हा भाग आहे, दूध बाजार हा परिसर आहे आणि इथेच आता शांतता बघायला मिळते. आपण जर सौरभ जर बघितलं तर समोर मी काही लाईव्ह दृश्य तुम्हाला आता दाखवतो आहे. कॅमेरासमोर जर आपण बघितलं तर सध्या हा दूध बाजार परिसर आहे, भद्रकालीतील हा भाजी बाजाराचा परिसर आहे आणि इथेच आपण बघितलं तर या व्यावसायिकांनी आपली दुकानं जी आहेत ती बंद केलेली आहेत.
बाजार परिसर आहे
इथे जो तणाव झालेला होता
ती बंद केलेली आहेत. इथे जो तणाव झालेला होता तो इथे जवळच काही अंतरावर होता, मात्र तिथे सध्या पोलिसांनी तिथे जे आहे ते प्रसारमाध्यमांना देखील येण्यास कुठेतरी मज्जाव केला, कारण परिस्थिती जी आहे ती अजूनही चिघळू शकते अशी तिथे शक्यता आहे. त्यामुळे चोख इथे बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. सगळीकडे तणावपूर्ण शांतता जी आहे ती बघायला मिळते. आपण माझ्या मागे जर बघितलं तर अनेक ठिकाणी अशा प्रकारे दुकानं ही स्वतःहूनच व्यावसायिकांनी बंद ठेवलेली आहेत.
निश्चित
सकाळपासून नाशिकमध्ये आपण जर बघितलं तर नागरिकांना आवाहन हे केलं जात होतं, दुकान जे आहे ते तुम्ही बंद ठेवा, या मोर्चामध्ये या बंदमध्ये सहभागी व्हा असं आवाहन हे केलं जात होतं. आणि कुठेतरी नाशिकमध्ये देखील याला गालबोट लागायचं बघायला मिळतं.
निश्चित निश्चित
आपण जर बघितलं तर जळगावमध्ये देखील कुठेतरी तणाव जो आहे तो बघायला मिळत होता. पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज करण्यात आला होता आणि तशीच काहीशी परिस्थिती नाशिकमध्ये देखील निर्माण झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. सौरभ.
निश्चितच प्रांजल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊच. तुर्तास धन्यवाद.